लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. विवाहाचा बनावट दस्त नोटरी करून फसवणूक केल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांनी संशयितास जामीन मंजूर केला असल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी दिली. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास जयसिंगपूर येथे फिर्यादी केतन कुमार प्रकाश उमरानिया यांची मुलगी व प्रस्तुत कामातील संशयित आरोपी क्रमांक एक अमन सय्यद याचा विवाह फिर्यादी याचे मुलीशी केल्याचा खोटा नोटराईज दस्त तयार करण्यात आल्याबद्दल व सदरचे करारपत्र हे खरे असल्याचे भासवून फिर्यादीची फसवणूक केल्याप्रकरणी आरोपी अमन अल्लाबक्ष सय्यद व अल्लाबक्ष हनीफ सय्यद यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे विवाहाचा बनावट नोटरी दस्त करून फसवणूक केल्याप्रकरणी भारतीय दंड संविधान संहिता कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट व चौतीस अन्वये फिर्याद नोंदवण्यात आली होती. सदर प्रकरणातील आरोपी क्रमांक दोन अल्लाबक्ष हनीफ सय्यद यांचा सदर प्रकरणाशी कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष सहभाग नसल्याबाबत संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जयसिंगपूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी आरोपीस सशर्त जामीन मंजूर केला आहे.